नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकत आहात Dr Samarth's Natural Health Hub आणि आज आपण बोलणार आहोत एका भन्नाट विषयावर, जपानमधलं दीर्घायुष्याचं रहस्य, म्हणजेच Ikigai.
नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग जपानी संकल्पनेबद्दल बोलणार आहोत, Ikigai.
हो, Ikigai.
याचा सरळ अर्थ होतो जगण्याचं कारण. आपल्याकडे काही लेख आहेत Ikigai पुस्तकाच्या लेखकांबाबत, त्यांची भारतीय ज्ञानाबद्दलची उत्सुकता, काही उदाहरणं पण आहेत.
आणि ayurved.
हो, ayurved आणि इकिगाईमधले दुवे आणि भगवद्गीतेचा पण संदर्भ आहे.
तर या सगळ्यातून आपण इकिगायचा अर्थ आणि त्याची मुळं आपल्याकडे म्हणजे भारतीय विचारधारेत पण आहेत का हे बघूया.
नक्की. तर मग सुरुवात करूया. Ikigai म्हणजे नेमकं काय?
सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या अस्तित्वाला कारण देणारी गोष्ट किंवा सकाळी उत्साहाने उठायला लावणारी गोष्ट. जपानचा ओकिनावा बेटावरचे लोक बघा ना, ते त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समाधानासाठी ओळखले जातात.
हो, ऐकून आहे. त्यांची जीवनशैली या इकिगाईभोवतीच फिरते असं म्हणतात.
अगदी. म्हणजे ते कामातून कधी निवृत्त होत नाहीत, त्यांचे सामाजिक संबंध खूप घट्ट असतात.
आणि खाण्यापिण्यात पण संयम असतो म्हणतात. ती hara hachi bu पद्धत.
बरोबर. पोट जेमतेम 80%च भरणं. खूप प्रसिद्ध आहे ती पद्धत.
हल्ली इकिगाईला त्या चार वर्तुळांमध्ये बघितलं जातं. तुमची आवड काय आहे?
हो, Passion.
मग तुमचं कौशल्य कशात आहे, म्हणजे ज्यात तुम्ही चांगले आहात.
Good at.
बरोबर. तिसरं म्हणजे जगाला कशाची गरज आहे, वर्ल्ड नीड्स.
आणि चौथं, ज्यातून तुम्हाला मोबदला मिळू शकेल.
Paid for.
हो, ही चौकट आता खूप लोकप्रिय झालीय.
पण ही आधुनिक मांडणी मूळ जपानी संकल्पनेपेक्षा थोडी वेगळी आहे का? म्हणजे तिला मर्यादित करते का?
काही प्रमाणात म्हणता येईल, कारण पारंपरिक जपानी इकिगाईमध्ये फक्त काम किंवा पैसा नाहीये. त्यात छंद असू शकतात, कुटुंब, समाजासाठी काहीतरी करणं, अगदी निसर्गात रमणं सुद्धा. ज्यातून जगण्याला अर्थ मिळतो ते सगळं Ikigai होऊ शकतं.
पण ती चौकट लोकांना दिशा देते की नाही? स्वतःची Ikigai शोधायला मदत करते?
नक्कीच, ती व्यवहारिक आहे आणि अनेकांना उपयोगी पडते.
आणि हीच चौकट hectorgarcia आणि francismiralles यांनी त्यांच्या पुस्तकातून जगभर पोहोचवली.
हो, आणि विशेष म्हणजे आता ते भारतीय संकल्पनांवर पुस्तक लिहित आहेत, the four पुरुषार्थ.
अर्थ, काम, धर्म, मोक्ष यावर.
हो, यावरून दिसतं की त्यांचा कल आता भारतीय तत्वज्ञानाकडे आहे. त्यांना वाटतं की योग, ध्यान यांसारख्या गोष्टींचं मूळ भारतात आहे.
इंटरेस्टिंग.
francismiralles तर म्हणतात की त्यांना जपानच्या आधीपासूनच भारताची ओढ होती. रमण महर्षी, जे कृष्णमूर्ती, बुद्ध यांच्या विचारांचा प्रभाव होता त्यांच्यावर.
ते 1998मध्ये भारतात आले होते एका आध्यात्मिक शोधात, ज्यामुळे त्यांच्या लिखाणाला एक नवी दिशा मिळाली असं ते म्हणतात.
म्हणजे त्यांच्या मते Ikigai किंवा पुरुषार्थ यांसारख्या संकल्पना वैश्विक आहेत.
अगदी, त्या कुठल्या एका संस्कृतीच्या नाहीत.
हे प्रत्यक्ष उदाहरणांमधनं पण छान स्पष्ट होतं. जसं ते ड्रायव्ह्यूचे संस्थापक आहेत रामप्रसाद शास्त्री.
हो, त्यांचं उदाहरण खूप चांगलं आहे.
त्यांना सिलिकॉन व्हॅलीतल्या तंत्रज्ञानाची आवड होती, हे झालं Passion.
बरोबर.
आणि त्यांच्याकडे नेतृत्व कौशल्य पण होतं, म्हणजे ते त्यात गुड ॲट होते.
हो.
मग भारतात परत येऊन काहीतरी करायचं होतं आणि इथे चालक सेवांची मोठी गरज होती. ही झाली वर्ल्ड नीड्स.
आणि त्यातून यशस्वी व्यवसाय उभा केला, म्हणजे पेड फॉर.
परफेक्ट. त्यांच्यासाठी ड्रायव्ह्यूमध्ये Ikigai सापडला.
अगदी तसंच. सचिन तेंडुलकर यांचं उदाहरण घ्या. क्रिकेटची आवड, लव्ह आणि त्यातलं त्यांचं कौशल्य, गुड ॲट, तर अफाटच होतं.
हो ना.
त्यांच्या खेळानं देशाला जी प्रेरणा दिली, लोकांना एकत्र आणलं, ती झाली वर्ल्ड नीड्स.
आणि अर्थात सन्मान आणि आर्थिक स्थैर्य पण मिळालं, पेड फॉर. क्रिकेटच त्यांचं Ikigai होतं.
बरोबर. यातून हेच दिसतं की आयुर्वेदाबद्दल काय सांगता येईल?
हो, इथेच तर खरी गंमत आहे. आयुर्वेदात ना आचार रसायन नावाची एक खूप महत्वाची संकल्पना आहे.
आचार रसायन. हो, रसायन म्हणजे काय तर तारुण्य टिकवणारे, आरोग्य वाढवणारे उपचार. आणि आचार म्हणजे आपली वागणूक, जीवनशैली. तर आचार रसायन म्हणजे योग्य आचरण, चांगली वागणूक, समतोल आहारविहार, मानसिक शांती, यातून आरोग्य, दीर्घायुष्य आणि समाधान मिळवण्याचा मार्ग.
अरे वा, म्हणजे हे तर मग एक प्रकारे आयुर्वेदिक Ikigaich झालं की, कारण यातही उद्देशपूर्ण जीवन, मन, शरीर, समाज यांचं संतुलन, मानसिक शांती यावरच भर आहे.
हो ना, तसं म्हणायला काहीच हरकत नाही. दोन्हीकडे एक अर्थपूर्ण, समाधानी जगण्याचा मार्ग दिसतोय, ज्यात फक्त शरीर नाही तर मन आणि समाज यांचाही विचार आहे.
असं म्हणतात की बौद्ध धर्मातून बरंच भारतीय ज्ञान आयुर्वेदासकट चीन मार्गे जपानमध्ये पोचलं.
अगदी, नालंदासारख्या विद्यापीठांचं योगदान होतं यात. आणि संकल्पनांमध्ये पण साम्य दिसतं.
कसं?
आयुर्वेदात मन, शरीर, आत्म्याच्या संतुलनावर भर आहे, बरोबर? प्रसन्न आत्म इंद्रिय मनः असं म्हणतात.
हो.
हे इकिगाईच्या उद्देशपूर्ण, आनंदी आणि दीर्घायुष्याच्या कल्पनेशी जुळतं की नाही?
अगदी जुळतंय. आणि तो खाण्यातला संयम, आयुर्वेदातला मिताहार.
आणि ओकिनावाचं hara hachi bu, दोन्हीमध्ये किती साम्य आहे बघा. म्हणजे मोजकं खाणं, पोट किंचित रिकामं ठेवणं.
कमाल आहे, म्हणजे दोन वेगवेगळ्या संस्कृती एकाच निष्कर्षावर पोचल्या.
हो, की खाण्यातला संयम हा अर्थपूर्ण आयुष्यासाठी महत्वाचा आहे.
आणि मानसिक स्पष्टतेचं काय? आयुर्वेदातलं सत्वगुण आणि झेन बौद्ध धर्मातलं ध्यान.
तिथेही संबंध आहे. सत्वगुण म्हणजे काय तर मानसिक स्पष्टता, शांतता.
आणि झेनमधली समाधी म्हणजे खोल एकाग्रता. दोन्ही गोष्टी आंतरिक शांतता आणि समतोलावर भर देतात.
जे इकिगाईसाठी आवश्यक आहे.
नक्कीच. आणि याला जोडून आपले पुरुषार्थ येतात. धर्म, अर्थ, काम, मोक्ष ही जीवनाच्या मूल्यांची आणि ध्येयांची एक मोठी चौकट आहे.
जी इकिगाईच्या जगण्याच्या कारणाशी मिळतीजुळती आहे.
म्हणूनच कदाचित ते लेखक आता पुरुषार्थांवर लिहित आहेत.
जीवनाचा उद्देश शोधणं हे फक्त अशा चौकटींपुरतं नाही, त्याचा एक भव्य अनुभव आपल्या धर्मग्रंथात पण आहे. भगवद्गीतेतला तो 11वा अध्याय, विश्वरूप दर्शन.
अगदी बरोबर. अर्जुनानं जेव्हा कृष्णाला त्याचं ते विराट वैश्विक रूप दाखवायला सांगितलं,
तेव्हा श्रीकृष्णाने त्याला दिव्य दृष्टी दिली.
आणि अर्जुनानं जे पाहिलं ते अद्भुत होतं. हजारो मुख, डोळे, सगळे देव, ऋषी, अगदी सगळं ब्रह्मांड एकाच रूपात, हजारो सूर्यांचा प्रकाश जणू.
काय परिणाम झाला असेल अर्जुनावर त्याचा?
तो पूर्ण भारावून गेला, आश्चर्यचकित झाला, अंगावर रोमांच उभे राहिले आणि तो एकदम विनम्रपणे नतमस्तक झाला.
म्हणजे एका अर्थाने त्याला त्याच्या अस्तित्वाचा आणि विश्वातल्या त्याच्या जागेचा साक्षात्कार झाला.
हो. Ikigai शोधताना पण कदाचित खूप छोट्या प्रमाणात अशीच एक स्पष्टता, एक उद्देश सापडल्याची भावना येऊ शकते. ते विराट दर्शन आपल्याला आपल्या छोट्या मीपणाच्या पलीकडे बघायला शिकवतं.
तर या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की जीवनाचा अर्थ आणि उद्देश शोधण्याचे मार्ग वेगवेगळे आहेत.
हो, मग ती इकिगाईची चार वर्तुळांची व्यावहारिक चौकट असो
किंवा भारतीय पुरुषार्थांची व्यापक संकल्पना असो,
किंवा मग गीतेतल्या विश्वरूप दर्शनातून मिळणारी ती वैश्विक जाणीव असो,
सगळे मार्ग आपल्याला कुठेतरी एकाच दिशेने घेऊन जातात.
खरंय. आणि इथेच एक विचार करण्यासारखा मुद्दा उरतो.
कोणता?
की स्वतःच्या अस्तित्वाचा अर्थ शोधायला यापैकी कोणता दृष्टिकोन व्यावहारिक, Ikigai, मूल्यांवर आधारलेले पुरुषार्थ की ते अथांग वैश्विक दर्शन आपल्याला जास्त जवळचा वाटू शकतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. प्रत्येकाचा शोध आणि प्रत्येकाचं उत्तर वेगळं असणार, नाही का? या सगळ्या चर्चेचा सारांश काय, की Ikigai ही जरी जपानी संकल्पना म्हणून प्रसिद्ध झाली असली तरी तिची मूळ तत्व आवड, कौशल्य, समाजाची गरज, समाधान ही आपल्या प्राचीन भारतीय समग्र जीवनशैलीच्या विचारांशी म्हणजे ayurved आणि पुरुषार्थांशी खूप मिळतीजुळती आहेत.
अगदी बरोबर. हा संबंध कदाचित थेट ऐतिहासिक नसेल, पण वैचारिकदृष्ट्या खूप महत्वाचा आहे. हे आपल्याला आठवण करून देतं की मानवी सुख, समाधान आणि उद्देशपूर्ण जगण्याची सूत्र वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये कदाचित वेगळ्या शब्दांत पण सारख्याच अर्थाने मांडलेली दिसतात.
आणि मग या चर्चेच्या शेवटी आपल्या श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतो. आपलं जगण्याचं कारण किंवा Ikigai शोधणं म्हणजे कदाचित कोणतं तरी एकच लेबल जपानी किंवा भारतीय स्वीकारणं गरजेचं नसावं.
बरोबर.
तर आवड, कौशल्य, समाजासाठी काहीतरी करणं आणि आपलं आंतरिक संतुलन साधणं यांसारख्या कालातीत वैश्विक तत्वांना आपल्या स्वतःच्या आयुष्यात आपल्या पद्धतीने एकत्र आणण्याचा आणि जगण्याचा तो एक सततचा प्रवास आहे असं म्हणता येईल का? त्यावर विचार करायला हरकत नाही.